भगवान परमात्माचा सखा मित्र, त्याचं नाव आहे सुदामा. आपण कथा ऐकली भागवत कथेमध्ये, हा सुदामा दरिद्री होता. का दरिद्री होता? तर असं सांगतात त्याने चोरून काय केलं. आतापर्यंत तुम्ही हे कारण ऐकलं, आज मी तुम्हाला खरं कारण, वेगळं कारण सांगणार आहे, ऐका, जे तुम्ही कुठेच ऐकलं नसेल. सुदामा दरिद्री का झाला? बारकाईने ऐका, तुमच्या आठवणीत कायम राहील. भगवान श्रीकृष्ण आणि सुदामा आपल्या गुरुकडे शिकायला होते, सांदीपनी ऋषीकडे. आणि शिकायला असताना एक दिवस बाहेर गेले आणि सांदीपनी ऋषींची जी पत्नी आहे तिने काही चणे ठेवले होते. दुर्वास ऋषी भिक्षा मागण्याकरता आले. सुदामा आणि श्रीकृष्ण बाहेर असताना दोघांच्या वाट्याचे चणे ठेवले होते. दुर्वास ऋषीने भिक्षा मागितली, पण सांदीपनी ऋषींची पत्नी सांगते आमच्या घरात अन्नाचा कणही नाही. दुर्वास ऋषी निघून जाऊ लागले, पण निघून जात असताना दुर्वास ऋषीने ते चणे पाहिले. रागवले दुर्वास ऋषी, म्हटले का हो घरामध्ये चणे आहेत आणि तुम्ही मात्र आम्हाला चणे दिले नाही, खोटं बोलले. सांदीपनी ऋषींची पत्नी म्हटली, बाबा ओ साधू, हे जे चणे आहेत ना हे आमचे दोन शिष्य आहेत, म्हटले कृष्ण आणि सुदामा, यांच्याकरता ठेवलेले आहेत. रागीट दुर्वास ऋषी महाराज शाप देऊन टाकला, म्हटले घरात अन्न असताना एका साधूला दिलं नाही, हे चणे जे खाईल त्याला अठरा विश्व दारिद्र्य येईल महाराज. हे ऐकलं होतं सुदामाने, श्रीकृष्णाने ऐकलेलं नव्हतं. आणि माझ्या सुदामाने विचार केला, दुर्वास ऋषींचा शाप आहे म्हटले, हे चणे जर माझ्या कन्याने खाले ना तर माझा श्रीकृष्ण हा दरिद्री होईल, म्हणून श्रीकृष्ण दरिद्री होऊ नये म्हणून ते चणे एकट्या सुदामाने खाल्ले महाराज. मित्र कशाला म्हणतात पहा, काय मित्रता आहे महाराज. आपला मित्र हा श्रीमंत असावा म्हणून स्वतः सुदामा दरिद्री झाला महाराज. दुःख आडवायला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. जीवनामध्ये एक मित्र असा करा की जो आपल्या सुखदुःखात धावून येईल. आता मित्र नाही राहिले, मग मित्र धाब्यावरी भामट्यासारखा. असे मित्र आहेत आताचे. अरे दुःखात नाहीत, फक्त धाब्यावर जेवायला मित्र आहेत आपले. पण सुदामा महाराज खरा मित्र होता. हा सुदामा इतका दरिद्री झाला, इतका गरीब झाला महाराज. या सुदामाला चार मुलं होते, चार. सायंकाळची वेळे आई सांगते, बाळांनो अन्नाचा कणही नाही रे, झोपून घ्या. मुलं सांगतात, आई अगं दोन दिवसापासून उपवाशी ग, पाणी पिऊन झोपतो आई, काही खायला दे ना, घरात अन्नाचा कण नाही महाराज. मग सुदामाच्या बायकोने सांगावं, मुलांनो आज ना एकादशी, आज उपवास धरा. मुलं बिचारे पाणी पिऊन झोपून घ्यायचे. दुसरा दिवस उजडला, परत मुलांनी म्हणावं, आई अगं काहीतरी खायला दे ना. आईने परत तेच वाक्य बोलावं, मुलांनो आज एकादशी. ती मुलं सांगायची, आई अशी दररोज एकादशी असते का ग? जीव तुटायचा महाराज. आईबाप कशाला म्हणतात पहा, अरे आपले मुलं उपवाशी आहेत, असं कोणते आईबाप आहेत जे सुखाने झोपतील महाराज? जीव तुटायचा. आणि म्हणून परमात्म्याने पाहिलं आणि परमात्मा एका ब्राह्मणाच्या रूपात आला. सुदामाच्या बायकोला सांगितलं, अरे तुझा जो पती आहे ना त्याचा मित्र म्हटले द्वारकेचा राजा आहे, जा त्याच्याकडे काहीतरी मागायला लाव. परमात्मा निघून गेले. सायंकाळच्या वेळी सुदामा घरी आला आणि पत्नी सांगते, का हो मी असं ऐकलंय की तुमचा मित्र श्रीकृष्ण हा द्वारकेचा राजा आहे. म्हटले खरंय, जा ना म्हटले त्याच्याकडे काहीतरी मागा. सुदामा म्हटलं, मी देवाकडे काही मागणार नाही. अहो तुमच्याकरता नाही पण लेकरांकडे पहा, चार दिवसापासून लेकरू उपाशी येतो, जा ना. आणि म्हणून सुदामा परमात्माकडे निघालेला आहे. गरीब आहे बिचारा. गरिबी जर माणसावर आली ना तर लोक गरिबीची किंमत करतात महाराज. सुदामा निघालेला आहे, कपडे फाटलेले आहेत, पण जात असताना गुरुकडे, आई वडिलांकडे आणि देवाकडे खाली हाताने जाऊ नये, काहीतरी घेऊन जाऊ. लोक गुरुकडून घेऊन येतात, गुरुला काही देत नाही. आणि मग सुदामाने काय पाहिलं तर काही पोहे होते, पोहे बुचुंडी बांधली आणि परमात्माकडे निघालेला आहे. द्वारका नगरीमध्ये सुदामा जेव्हा पोहोचला तेव्हा सैनिकांना विचारायचं, सांगा ना माझा श्रीकृष्ण कुठे राहतो? लोक टिंगल करू लागले. म्हटले तू फाटलेले कपडे, तुझे केस वाढलेले आहेत, गरीब आहे आणि श्रीकृष्ण द्वारकेचा राजा आहे, काय खोटे बोलतो, माझा मित्र सांगतो. सुदामा रडू लागला.
एका सैनिकाला दया आली, म्हटले खरं सांग, तुला पैसे पाहिजे का? पैसे देतो, पण खोटं बोलू नको की श्रीकृष्ण माझा मित्र आहे म्हणून. सुदामा रडता रडता सांगू लागला, खरंच सांगतो श्रीकृष्ण माझा मित्र आहे. अरे द्वारपालो कन्हैया से कह दो के सर पे सुदामा गरीब आ गया है. परमात्माला बातमी कळाली की माझा सुदामा आलाय. सुदामा करता धावत आले, परमात्म्याने आपल्या आसनावर बसवलं आणि सुदामाला काय दिलं? सुदामा ब्राह्मण दुःख दरिद्री पीडिला,
दुःख दरिद्री पीडिला,
त्याच्या चरणी लक्ष लावो, विठोबाचा धर्म जावो, त्याच्या चरणी लक्ष लावो, भगवान परमात्माने सुदामाला काय दिलं? शुद्ध भाव देखोनिया गाव सोनियाचा दिला. काय दिलं? अरे शुद्ध भाव पाहिला आणि सुदाम नगरी सोन्याची करून टाकली. विठ्ठल हो. आणि म्हणून मागायचं असेल तर त्या परमात्माकडे मागा. नाथ महाराजांच्या समोर आज परमात्मा उभा आहे आणि परमात्मा सांगतो, नाथ महाराज अहो काहीतरी मागा. नाथ महाराज म्हटले, देवा काहीच नकोय आम्हाला, आमच्याकडे काहीच कमी नाही, म्हटले श्रीमंत आहे आम्ही. म्हटले मग बाकी काही मागू नका, पण ज्ञान घ्या. म्हटले ज्ञान. शांती ब्रह्म एकनाथ महाराज सांगतात, देवा ज्ञान आला की अभिमान येतो, म्हणून ज्ञान द्यायचं असेल तर भक्ती प्रेमासहित दे, भक्ती प्रेमाविना ज्ञान देऊ नको. अभंगाचं पहिलं चरण.
भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा,
भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा,
भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा.
भक्ती प्रेम विना ज्ञान नको देवा, नको देवा. भक्ती प्रेम विना ज्ञान नको देवा.
वा वा टाळकरी मंडळी, हा
अभिमान नित्य नवा तया माझी, अभिमान नित्य नवा तया माझी, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख दे, प्रेम सुख देई.
वा आकाश महाराज.
अभिमान नित्य नवतया, अभिमान नित्य तया, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे.
आ भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, अभिमान नवा तया माझी, अभिमान नवा तया माझी, भक्ती प्रेमा विना ज्ञान अभिमान नवा तया माझी, अभिमान नवा तया माझी, तया माझी.